आणि साहेब तुमचं स्वागत. आणि गुढीपाडव्याच्या
राजू शेठ, तुमचं तमाशा नगरीमध्ये हार्दिक स्वागत. आज पाडव्याच्या तुम्हाला शुभेच्छा.
तुम्हाला मनापासून शुभेच्छा.
तुमच्या तालुक्यामध्ये हवा कोणाची, खासदार कोण हवा?
या बसा सगळे जरा बसून या ना. या सगळे या ना. तर मी बोलणार आमच्या गावचे सरपंच आठवे हो, सगळे बोलतील, आम्ही मी सगळ्या शेवट बोलतो.
नाही नाही बस इथं खिंडी मी नाही बोलत. हवा कोणाची, खासदार कोण हवा? कोल्हे की आढळराव?
आमच्याकडं आढळरावांची हवा आहे मोठ्या प्रमाणात. त्याचं कारण असं आहे की देशाचे हा मी शिवसेनेचा आहे, आम्ही सगळे शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत.
तुम्ही त्या पक्षाचे कार्यकर्ते म्हणून, त्या पक्षाचे कार्य
आढळराव आढळराव पाटील जरी शिवसेनेत होते तरी पॉलिटिक्स ऍडजस्टमेंट म्हणून, माझं वाक्य ऐका तुम्ही, पॉलिटिक्स ऍडजस्टमेंट म्हणून ते राष्ट्रवादीमध्ये गेलेले आहेत. कारण अजितदादा ज्यावेळेला सरकारमध्ये आले त्यामुळे त्यांनी या जागेचा आग्रह धरला, त्यामुळे अजित अजितदादांचा तो आग्रह मोडू शकले नाहीत आणि पॉलिटिक्स ऍडजस्टमेंट म्हणून आढळराव पाटील हे अ, शिवसेनेतून राष्ट्रवादीमध्ये गेलेले आहेत. परंतु त्यांच्याबरोबर राष्ट्रवादी पण आहे, शिवसेना पण आहे आणि बीजेपी पण आहे. आणि देशामध्ये सगळ्यांना तुम्हाला आम्हाला मी सांगायची गरज नाही, अख्ख्या देशाला माहिती आहे की देशाचे परत तिसऱ्यांदा पंतप्रधान मोदी साहेबच होणार आहे. आणि मोदी साहेब ज्यावेळेला देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधान होतील, अबकी बार चारशे पाचचा जो नारा आहे त्यामध्ये शिरूरचा हा गड राखून आढळराव पाटील एक नंबरला तिथे वाघाच्या रूपाने ते संसदेत परत एंट्री केल्याशिवाय राहणार नाही.
तुमच्या तालुक्याचे आमदार मोहिते यांचं नेतृत्व मान्य नाही म्हणून देशमुखांनी पक्ष सोडला.
हो, नाही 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 तालुक्याच्या आमदाराचं नेतृत्व आम्हालाही मान्य नाही, परंतु आढळरावांच्या प्रेमाखातीर हे तर मी त्या दिवशी परवा दिवशी कार्यक्रमात सांगितलं की
देशमुखांचा फटका बसणार नाही का?
नाही नाही आता देशमुखाच काय होतं, एखादी बस चालत असती, अतुल देशमुख माझा जवळचा मित्र, एखादी बस चालत असती, बस स्टॉपला काय होतं, बस ज्यावेळेला स्टॉपला उभी राहते, दोन प्रवासी उतरतात आणि दोन प्रवासी चढतात, पण अशा प्रकारचं राजकारण आहे.
कोल्हेंवर नाराज का?
कारण कोल्हेंवरती नाराजीचं कारण आहे की कोल्हे माझ्या मते प्रचाराच्या वेळेला आमच्या गावात आले होते आणि त्याच्यानंतर वापगावला आले का रे कोल्हे कधी कोणाच्या कार्यक्रमात, कोणाच्या सुखादुःखात? नाही, मी सगळ्यांना विचारतोय, म्हणजे मी गावातले जे सगळे पंचक्रोशीतले सगळे माझे सहकारी सवंगडी आहेत, ते कुठे तुमच्याकडे पाहुणे तुमचे कोल्हे आले कधी?
आले होते आपल्याला.
कशाला
सगळे आपले ते कार्यक्रम कार्यक्रम आले.
तुमच्या कार्यक्रमात राजवाड्यात नाही, तुमच्या सुखादुखात, लग्नात, मैतीला, दहाव्याला, कोणत्या बारशाला आलते का कधी?
नाही नाही.
पाच वर्षात कधी वापरात एक रुपया टाकला का त्यांनी कधी? त्यामुळे काही विशेष नाही, संपर्कच नाही त्यांचा. आणि कोणचा
तुमच्या गॉगलचं रहस्य काय? तुमच्या गॉगलचं रहस्य काय?
एवढं नका विचारू.
आता काय ते जाते मी सोनार आहे, सोनं थोडंसं आवडतंय, त्यामुळे माझ्या एका मित्रांनी मला तो सोन्याचा गॉगल बाहेरचा इम्पोर्ट गिफ्ट केलेला आहे.
किती तोळ्याचं आहे?
नाही तोळ्याचं वगैरे काय सांगणार, गिफ्ट दिलेली वस्तू तोळ्यामध्ये ती
सुमारे किती रुपयाचं असेल? नवीन बनवायचं असेल तर मला.
नाही सांगता यायची.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.